तर सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासून जो पहिला आरोप समोर आलेला आहे मतदानाआधी पैसे वाटल्याचा, रोहित पवारांनी हा आरोप केलेला आहे. मतदानाआधी भोरमध्ये पैसे वाटले गेल्याचा आरोप रोहित पवारांनी केला आहे. bhor तालुक्यातील व्हिडिओ शेअर करत रोहित पवारांनी पैसे वाटल्याचा दावा केला आहे. अजितदादा मित्रमंडळाचा पदाधिकारी मावळमधील एका नेत्याचे कार्यकर्ते आहेत असं त्यांनी आरोप केला आहे. यासाठीच हवी होती का वाय दर्जाची सुरक्षा असा सवाल देखील रोहित पवारांनी उपस्थित केला आहे.
एवढा पैसा जो अजितदादांनी वापर केलाय बघितल्यानंतर खरंच माझं डोकं फिरलंय. अरे असा पैसा जर वापरला जात असेल तर मग सामान्य लो कुटुंबातून कोणी एखादा व्यक्ती कसा निवडून येणार? आणि त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर दादा दोन दिवसापूर्वी मटक्याबद्दल काहीतरी बोलले होते. मटका कोणी फोडला मला माहीत नाही, तो माझा कार्यकर्ता नाही. हेलिकॉप्टरमध्ये मात्र तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही घेऊन फिरता आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणता की मला मी त्याला ओळखत नाही. आता इथं सुनील शेळकेचे नातेवाईक तिथं होते, जे तुमचे आमदार आहेत, त्याचबरोबर त्यांचे कार्यकर्ते तिथं होते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणता माझं डोकं खराब झालं आहे. ठीक आहे, चार तारखेला कोणाचं डोकं खराब होतंय आणि कोणाला वस्तारा वापरायला लागेल हे बघावं लागेल.
मी असले प्रकार कधी करत नाही. कारण असताना दादांत पहिल्यापासून ह्या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्त्व देत नाही. सगळं पाहण्याचं काम त्याच्यात स्क्वॉड असतं, त्याच्यात पोलीस यंत्रणा असते, त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात, असे सगळे असतात. त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात. मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं ह्या निवडणुकीचे हाताळणी केली. तुम्ही स्वतः डी सी सी बँक उघडी बघितली आणि तो व्हिडिओ कालचा त्यावेळेचाच होता. तो समोर जो आरोप करतो ना, तो त्याला थोडंसं काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्त्व द्यावं असं वाटत नाही. त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.